सध्या केंद्र सरकारच्या वतीने विकसित भारत संकल्प यात्रेचे आयोजन करण्यात आले असून त्यांनी आतापर्यंत केलेल्या कामांची व योजनांची माहिती या रथातून चित्रफितीद्वारे दाखवण्यात येते. त्याच पार्श्वभूमीवर शिरूर येथेही शनिवार दिनांक 6 जानेवारी 2024 रोजी रयत शिक्षण संस्थेच्या मैदानावर या रथाचे आगमन झाले होते. यावरील चित्रफीत सर्व उपस्थितांना दाखवण्यात आली. तसेच शिरूर नगर परिषदेच्या वतीने त्यांच्या सर्व विभागांचे कार्यालयीन कामकाजाचे स्टॉल लावून शासन आपल्या दारीच्या धर्तीवर नगरपालिका आपल्या दारी ही संकल्पना राबवून उपस्थित नागरिकांना केंद्र व राज्य शासनाच्या विविध योजनांची माहिती देत लाभही मिळवून देण्याचा प्रयत्न केला. या कार्यक्रमासाठी शिरूर नगर परिषदेच्या मुख्याधिकारी स्मिता काळे, शिरूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय जगताप, विविध राजकीय पक्ष, सामाजिक संघटनेचे पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पत्रकार दिनानिमित्ताने पत्रकार बांधवांचाही वही पेन देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी भाजप विधी आघाडीचे महाराष्ट्र प्रदेश सदस्य ॲडव्होकेट धर्मेंद्र खांडरे व शिरूर नगर परिषदेचे प्रशासकीय अधिकारी राहुल पिसाळ यांच्याकडून या उपक्रमाबाबत अधिक जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
सर, आपण प्रशासकीय अधिकारी म्हणून नगरपालिकेचे काय सांगाल आज या रथाबद्दल?
नमस्कार, मी राहुल पिसाळ, प्रशासकीय अधिकारी, शिरूर नगर परिषद. आज दिनांक 6/1/2024 रोजी शासनाच्या विकसित भारत संकल्प यात्रेचे आपल्या शिरूर शहरामध्ये सकाळी स्वागत करण्यात आले. तर सकाळच्या सत्रामध्ये 10 ते 1 या कालावधीसाठी हा रथ आपल्याला उपलब्ध झाला होता आणि या रथाच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या विविध योजना शहरातील लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा ह्या योजनेचा उद्देश असून यामध्ये आपण शिरूर नगर परिषदेमध्ये असणाऱ्या विविध योजना, ज्यामध्ये आयुष्यमान भारत, स्वनिधी, त्यानंतर उज्ज्वला गॅस योजना, आधार कार्ड, आरोग्य हेल्थ योजना, या व्यतिरिक्त अनेक योजनांचा आपण या ठिकाणी आज स्टॉल लावला होता. आणि सकाळी प्रशासक तथा मुख्याधिकारी माननीय स्मिता काळे मॅडम, तसेच शिरूर पोलीस स्टेशनचे PI Sanjay Jagtap साहेब, यानंतर शहरातील विविध राजकीय पक्षांचे, भारतीय जनता पार्टीचे, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, इतर सर्व पक्षांचे पदाधिकारी आणि नगरपालिकेचे सर्व अधिकारी कर्मचारी आणि शहरातील अनेक लाभार्थी नागरिक या योजनेसाठी या रथाच्या माध्यमातून मिळणाऱ्या लाभांसाठी उपस्थित होते. तर सकाळपासून अनेक नागरिकांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे आणि अजूनही हा कॅम्प चालू आहे. याबाबत सर्व शहरातील सर्व नागरिकांचे त्यांनी सहयोग दिला, यांचं मी आभार व्यक्त करतो.
धर्मेंद्र भाऊ, आपण एक भाजपचे ज्येष्ठ नेते म्हणून विधी आघाडीचे महाराष्ट्राच्या कार्यकारिणीवरती आहात, तर आपले काय या ठिकाणी जो रथ आला आहे विकासाचा, तर काय सांगाल याबद्दल आपण?
आपल्या सगळ्यांना माहिती आहे की देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांनी ह्या देशातील सर्वसामान्य माणसाच्या विकासाकरता अनेक योजना आणल्या.
त्याच योजनेचा एक भाग म्हणून आज आपल्या या ठिकाणी शिरूर नगरपालिकेच्या वतीने विकसित भारत संकल्प यात्रा रथ या ठिकाणी आज आलेला आहे. ह्याच्या माध्यमातून आज सकाळपासून खूप लोकांना ह्या यात्रेचा लाभ झाला आहे. त्याच्यामध्ये आधार कार्ड काढणं असेल, विश्वकर्मा योजना असेल, उज्ज्वला गॅस योजना असेल, घर देण्याचा विषय असेल, रेशन कार्ड देण्याचा विषय असेल, अशा अनेक जो राज्य आणि केंद्र सरकारच्या योजना आहेत थेट लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आज रथ या शिरूर शहरामध्ये आला आहे आणि खूप जणांनी याचा लाभ घेतला आहे. एका अर्थाने विकसित भारत करण्याचं जे माननीय पंतप्रधानांचं स्वप्न आहे ते आज साकार होताना दिसतंय.